तर जय महाराष्ट्र मित्रांनो, आम्ही चाललो अमरावती आणि मूर्त घेऊन चाललो शिवाजी महाराजची. तर भाऊ दिनेश भाऊ भाऊचे फोन येऊन आले आम्हाला, तर आम्ही चाललो मूर्त अमरावतीला. ह्या दोघं सोबत आणि दोन तीन पोरं आहे, तर दाखवतो तुम्हाला. आणि थोडीशी खरेदी करणं आहे आम्हाला, तर चंगळ गिंगळ राहीनच, तर दाखवतो तुम्हाला. गणेश दाच पोरगं. आता बसलो आम्ही मर्दाच्या घरापाशी आणि आता गाडी समोरून आली. ह्या बी पहिले चालतं मर्दाच्या घरापाशी. तर मानवाच्या घरी मूर्त ठेवली आहे महाराजांची, ते मूर्त गाडीत टाकणं, नंतर जाणं आम्हाला गाडीत अमरावतीले. हे येऊन आले दोघं आणि आतमध्ये मूर्त आहे, दरवाजा कुलूप आहे, गाडी आली आहे. हे मूर्त कृष्णाईचं मंदिर आहे. हे मूर्त झाली टाकून आम्ही लागलो रोडवर. आणि हे पाहून घ्या अंकुश अंकुश दादा बसलेले आहे.
अंकुश दादा जय शिवाजी, जय भवानी, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
कृष्णा, मी, अंकुश जय. तर आम्ही चाललो. हे मूर्त काऊन नाही झाकली आणि त्याचं कारण सांगतो.
दिनेश भाऊ बुबकडे, दिनेश भाऊ खूप अमरावती खापर्डे बगीचे इथूनच्या बाजूला
आणि मूर्त
विदर्भाचा राजा,
हा विदर्भाचे राजा,
त्यांचे अध्यक्ष दिनेश भाऊ
हा त्यांचीही मूर्त आमच्याकडे आहे.
आता घेऊन जाईल.
आम्ही सुपूर्द करण्याकरता तिकडे आता निघालेलो आहे.
आम्ही हे मूर्त काऊन झाकली तुम्हाला कारण सांगतो. पोलिसाचं कारण आहे, पोलीसवाले स्वतः होते आम्हाला सिटी आहे ना म्हणून. आणि अंकुश भाऊ काहीतरी बोलून आले.
आले म्हणून राहिले स्वतःच्या पहिल्यांदा आहे पोलीस वाले फक्त हे करून असं नाही तुमच्या. हाय गाईस, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
जय
हे आमच्या सोबत महाराज आहे. तलवार पा महाराजची, महाराजांची तलवार पा कशी आहे धार. आ हा हा लोक, हे महाराजची तलवार आहे. आम्ही चाललो अमरावती दिनेश भूपकडे. महाराजांची मूर्ती त्यांच्या पर्यंत आम्ही आता सुपूर्द करण्याकरता निघालेलो आहे. आमच्या इथं शिवजयंतीचा कार्यक्रम झालेला आहे एकोणीस फेब्रुवारी, आज वीस तारीख आहे. तर आम्ही कसं आहे, महाराजांना त्यांच्या जागेवर आम्ही सुपूर्द करत आहे. दिनेश भाऊ भूप अमरावतीचे मुख्य आहे आणि त्यांचा खूप मोठा मानाचा गणपती असतो, विदर्भाचा राजा. हिरवीनला लागून आहे खापर्डे बगीचा, गल्ली नंबर एक.
अमरावती
अमरावतीने ते तुला गाव दाखविते, अमरावतीने ते तुला सिटी मी दाखविते. रडू नको कृष्णा, तुला अमरावती नेते, अमरावती नेते तुला हायवे दाखविते, अमरावती नेते तुला हायवे दाखविते.
असंच कॉमेडी कॉमेडी करू.
या डाल्याच्या गाडीत आपण बसून जाते, बसून जाते तुला अमरावती धावते. ला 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 ला, आला नाका जुना हो,
असंच पण असंच कर असंच कर असंच करू करू आम्ही अमरावती पोहोचून जाऊ आणि तुम्हाला दाखवून देऊ अमरावती.
असाच करता का रे? पोचतो पोचतो. आम्ही मॅचपणा करू राहिलो बया तसा नाही टाइमपास होऊ राहिला, काय विचारता चाललो.
हे चालू करू करू बडनेरा आला आमचं
हा आलं पडलं, खरोखर आलं.
आणि समोर बसले
मोठा दिवस हा कृष्णा पा कसा करू राहिला, दाखव कृष्णा. झोप येऊ राहिली कृष्णा भाऊले. नाही नाही झोपू नको महाराजले पाय, महाराजले पाय, झोपू नको.
महाराज.
आपण आपला आलं बडनेरा, हे काय दोन मिनिटात अमरावती.
आम्ही बसलो बडनेरात आणि हे बघू शकता तुम्ही बडनेरात पूल
हा हे पाहून घ्या मोठा ब्रिज, हा मोठा ट्रक आला म्हणतात.
मनात आला.
हेल्मेट आहे ताईनं.
अंकुश भाऊ जोपर्यंत आमच्या सोबत
हे पण राजपथ भाऊ ना, राजपथ भाऊ वर्ल्ड रेकॉर्ड स्तंभ लावलाय.
आणि जोपर्यंत अंकुश भाऊ आमच्या सोबत.
Guinness world book of record मध्ये आपलं नॅशनल हायवे सहाचं नाव गेलेलं आहे.
काय रे स्पीड ब्रेकर
हा एका तासाला एक किलोमीटर रोड बनलेला आहे नॅशनल हायवे सहा. हा हे आता आम्ही बडनेरा एंट्री करत आहे. हा आपला नॅशनल हायवे सहा आता इकडे निघालेला आहे.
इकडे इकडे बडनेरा आमची मूर्त.
हायवे सहा दाखव रे, नॅशनल हायवे सहा निघालेला आहे.
बडनेरा सिटी पण सजवलेली आहे. काल एकोणीस फेब्रुवारी होती.
हे हे कुठं अंड्याचे ट्रे चालले हे दाखवतोय असं हे घाणेरडे रोडनं असं मला झाकून पाहिजे, त्याला झाकून पाहिजे, ते आज झाकून नाही आहे. आणि आमच्या महाराजाला झाकून काय देता तुम्ही? हे पहा तुम्ही इथं नॉनव्हेजचं कसं ढिगारा चालू आहे, मग रस्त्यावर खुलं चालू आहे. नमस्कार मंडळी, आता आम्ही आलो हॉटेल रंगोली नवाते अमरावती. हे पाहू शकता तुम्ही हॉटेल रंगोलीजवळ आम्ही उभा आहे महाराजले घेऊन. ते थोडंसं महाराजसाठी सामान घ्यायचं होतं, ते आता आम्ही घेत आहे. तर तुम्ही हॉटेल पाहू शकता. दाखवून द्या अंकुश भाऊ, हॉटेल दाखवा लोक पब्लिक.
हॉटेल रंगोली पोचलो आम्ही दिनेश बुकच्या कार्यालयात अमरावती सिटीमध्ये आणि मूर्त खोललेली आहे.
माझ्यासाठी माझा घ्यायला माझा हा उभा सेंटरले आहे बिलकुल.
आदित्य सर आलेले आहे. आता मूर्त उतरवणं इथं आम्ही. हे बघू शकता मूर्त किती आली आहे इथं.
हा येऊ दे येऊ द्या घरी.
आणि इथं असते विदर्भाचा सर्वात मोठा राजा इथं. हे एवढं मोठं डेकोरेशन दरवर्षीप्रमाणे. मूर्त उतरून झाली आमची. हे बघू शकता आदित्य सर आलेले आहे.
हा हा आपले बाबू अंकुश हे दादा, हे भाऊ आहे प्रमुख आहे इथली.
इम्रानदा काय नाव त्यांचं, दादा सहकार्य करायले. हा प्रमुख मयूर सर आलेले. मूर्त उतरवली आणि हे कार्यालय बघू शकता दिनेश भाऊचं किती मूर्त आहे बघू शकता.
कुठं आहे? आहे का
यांचा शाल श्रीफळ देऊन सत्कार करणार आम्ही. भाऊचा सत्कार करू आम्ही.
ठीक आहे अंकुश
हो समोर
झुमका घेते ताटला पाया लागतो त्याच्या. कोणतं काय अंकुश डबल आहे. थोडीशी सेवा करत जाय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
शिवाजी महाराज की जय. मयुरदाने डायरेक्ट गाडीत सेवा दिली आम्हाला आणि अंकुश भाऊ पिऊन राहिले.
हे इकडे बाहेर आहे.
तास किती काय द्यायचं तुमचा चहा आहे, कपच लय मोठा आहे, चहा नाही आहे जास्त. कप्पा तुम्ही बम प्याग आहे, भला जाळा आहे. तीन गोट आहे, तीन गोट.
चहा पिऊन घे, मुगा मुगा भेटलो.
एवढंच आहे.
खरंच कपला कप्पा किती लहान आहे.
मयूरनं दिला म्हणून पेलो मी, मी चहा पित नसतो, मयूरच्या पेलो. आग्रह होता भाऊचा, मयूर भाऊचा.
खरंच तीन घोटाचा कप आहे, पाहून घ्या. आणि अभि भाऊले कप देतो मी.
झालं काय?
वा वा.
गेले किसना हम्म
किसना कॉफी वाला आहे बाबा, दूध नाही भेट किसना.
बस झाले, डिस्पोजल मध्ये आणलं ते.
तर झाला आमचं चहा पिऊन, आता निघू आम्ही घराकडे जाऊ, जायचा मार्ग पाहू.
हे पाहिले
आता पोचलो आम्ही गावात आणि आमचं <laughs> तू तर पोहोचलास रे, गाडी गेली समोर.
एकटाच एकटाच पोहोचला. मी नाही आलो, मी आलो ना.
आणि आपल्या टीमा खोलणारा पूर्ण
डेअरी उघडली.
बळदाची डेअरी उघडली, सहा वाजले. रामभाऊ आणि आता मोबाईलच पाहिजे कधी बी. मोहन काका,
मोठा आहे म्हणजे काही वांदाच नाही.
संतोष काका आणि विलास काका. इकडे यांचं नाव नाही माहीत.
हे संतोष भाऊ, इथं बघ आता.
येतो बा काका.
आणि तो कोण आहे?
पोचलो घरी आणि चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. अशा व्हिडिओसाठी लाईक शेअर सबस्क्राईब करा. अशा व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा.